की उद्याच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला मतमोजणी 4 जूनला होईल त्यावेळेला 70% मतदान हे गीते साहेबांना झालेलं असेल. असा मतदारसंघ आहे, असा मतदारसंघ आहे. 70% मतदान झालेलं असेल, 70%. मला परवाच्या दिवशी झालेल्या मतदानापैकी 58% मतदान झालंय. त्या 58% पर्यंत मला मतदान अपेक्षित नव्हतं. खरं तर मला त्यावेळेला 75-80% मतदान होईल असं मला वाटत होतं. पण का कुणास ठाऊक मुस्लिम समाजानं पूर्णपणे माझ्याकडे पाठ फिरवली. काही ठराविक गावं सोडली, काही ठराविक मंडळी सोडली, तर मला मुस्लिम समाजानं मतदानच केलं नाही. प्रयत्न करत होते माझे सहकारी. मग माझा फैसल कासकर असेल, तिथं आमच्या बशीरभाई हमदुले असतील, इथं आमचा इक्बालभाई नूर दळवी असतील, नूरबाई दळवी असतील, इम्रान घारे असतील किंवा आमचा मुख्तारभाई ठाकूर सारखे असे अनेक माणसं आहेत की त्या ठिकाणी ते प्रयत्न करत होते. पण का कुणास ठाऊक काय झालं मला माहित नाही, मला त्या लोकांनी मतदान कमी केलं. काही ठिकाणी जातीयवाद झाला, बेटकर आले आणि काही लोक समाज समाज म्हणून नाचायला लागले. आज सुद्धा काही ठिकाणी ते चाललंय. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. अशाच पद्धतीने गेल्या वेळेला तटकरे उभे राहिले होते आणि एका हॉलमध्ये तटकरेंनी मला बोलवलं, एका हॉलमध्ये तटकरेंनी मला बोलवलं आणि सांगितलं जरा आतमध्ये बसलेत कोणते बघा. मी आतमध्ये गेलो आणि मी बघतच बसलो. सगळी आमच्या चिपळूण तालुक्यातली कुणबी समाजातली प्रमुख मंडळी बसलेली होती, प्रमुख मंडळी बसलेली होती. गीते साहेब खुश होते, हसत होते. मला म्हणाले यांना घेऊन जा. गीते सॉरी तटकरे साहेब हसत होते, खुश होते. मला म्हणाले यांना तुमच्या मतदारसंघात घेऊन जा आणि गीतेंच्या विरोधात समाज म्हणून हे प्रचार करतील. मी ऐकून घेतलं, मी काहीच बोललो नाही. मला म्हणाले तुम्ही बोलत नाही. म्हटलं मी तुम्हाला सांगू का माझ्या स्वभावाप्रमाणे यांना मी माझ्या मतदारसंघामध्ये घेऊन जाईन, पण हे पक्ष म्हणून जर प्रचार करणार असतील तर मी यांना घेऊन जाईन. हे समाज म्हणून जर गीतेंच्या विरोधात प्रचार करत असतील तर मी यांना घेऊन जाणार नाही. हे मी तोंडावर सांगितल्याबरोबर तटकरेंचा चेहरा खाडकन उतरला. ओ असं कसं करताय? म्हटलं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या आज मी पक्षामध्ये नसेल, आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असेल, पण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मला कधीही कुठल्या जातीपातीचं राजकारण कर अशा प्रकारची शिक्षा दिलेली नाही, अशा प्रकारचं मला शिक्षण दिलेलं नाही. आठवा, बहुसंख्य तुम्ही लोक माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम केलेले लोक या ठिकाणी बसलेले आहात. एकाने तरी उठून सांगा की त्या वेळेला तू शिवसेनेबद्दल एक शब्द वाईट बोललास, शिवसेनेबद्दल अपशब्द वापरलास, आमच्या मतदारसंघामध्ये इथं शिवसैनिकांना तू शिव्या दिल्यास, म्हणून तुला आम्ही राष्ट्रवादी म्हणून मतदान दिलं, असं एकानं उठून सांगा.
मी केलेलं नाही, मी तो प्रकार केलेला नाही. मी का शिवसेनेमध्ये पुन्हा आलो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल एका शब्दाने मी वाईट बोललेलो नाही, बोलणार सुद्धा नाही, बोललो पण नाही आणि बोलणार सुद्धा नाही. मी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. माझा समाज, मराठा समाज मला मतदान करत नाही अशातला भाग नाही, पण केवळ हे तुमच्याकरता बोलतो अशातला भाग नाही. तर मी माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा कधीही मराठा समाजाची बैठक एकदाही घेतलेली नाही आणि मी तुमच्या समाजातला आहे म्हणून मला मतदान करा अशा प्रकारचं भाष्य मी कधी केलेलं नाही. आणि म्हणून तटकरेंना मी सांगितलं की हे आज या वेळेला इथं गीतेंच्या विरोधात प्रचार करतील, पुढच्या वेळेला काय करतील हे, आणि म्हणून मी याला घेऊन जाणार नाही. तोच अनुभव आज गुहागरमध्ये येतोय, येतोय की नाही येतोय? जे परवांच्या दिवशी बेटकरांना समाज समाज म्हणून घेऊन सांगत होते ते आज तटकरेंना घेऊन नाचतायत, नाचतायत की नाही नाचतायत? अशा वेळेला तुम्ही आणि आम्ही तत्वानं, ध्येयानं, विचारानं या ठिकाणी वागलं पाहिजे, वागलं पाहिजे. आणि म्हणून मी कधीच कुठल्या जातीपातीचा प्रचार केला नाही, जातीपातीचा कधी द्वेष केला नाही. माझ्या विरोधात मात्र लोक हे प्रकार करतात याचाही मला पुरेपूर अनुभव आहे. पण मी माझं तत्व कधी सोडत नाही, तत्व कधी सोडणार नाही. हे एवढं सगळं सांगण्याकरता गेले 4 दिवस मीडियामध्ये माझ्या नावानं धुरळा उडावला आहे. 4 दिवस माझ्या नावानं धुरळा उडालाय. भास्कर जाधव कुठं आहे, भास्कर जाधव कुठं आहे, भास्कर जाधव गप्प आहे, भास्कर जाधवांची तोफ धडाडत नाही, भास्कर जाधव या ठिकाणी अलिप्त आहेत, ते कुठे दिसले नाही 4 बैठकांमधनं, वगैरे वगैरे वगैरे. माझ्या पक्षानं मला नेता केलाय. काय केलंय? आणि नेता फक्त मी नावापुरता नेता नाहीये. उभा महाराष्ट्र मी फिरतोय याचा अभिमान आहे की नाही तुम्हाला? उभा महाराष्ट्र मी फिरतोय. काल रात्री मी पूर्व विदर्भातनं आलो, आज इथे आहे, उद्या विनायक राऊतांच्या बरोबर आहे, परवा 27 तारखेला मी कोल्हापूरला आहे, 28 तारखेला मी गगनबावड्याला आहे, संध्याकाळी उद्धव साहेबांबरोबर मी सभेला आहे, 29 आणि 30 तारखेला मी जळगावला आहे. मी काय करावं, मी काय करावं? मी इथेच बसावं? तुम्ही जर म्हणत असाल मी इथेच बसावं तर मी जरूर बसून राहतो. मग तुम्ही काय करणार? एवढी सगळी केलेली कामं, एवढी सगळी केलेली व्यूहरचना, एवढं सगळं केलेलं प्लॅनिंग, हे प्लॅनिंग उपयोगात येणार नाही. हे प्लॅनिंग उपयोगात येईल याची मला पूर्ण खात्री आहे. माझा तुमच्यावर विश्वास आहे, माझा तुमच्यावर विश्वास आहे. मी फक्त निवडणुकीकरता येतो अशातला भाग नाही. कोण कोरोनाच्या संकटामध्ये कोण होतं? कोरोनाच्या संकटामध्ये मी आणि आपल्या सहकाऱ्यांच्या व्यतिरिक्त आज जे टीका टिप्पण्या करतायत आणि मीडियावर माझ्याबद्दलचे अपप्रचार पसरवतायत ते होते कुठं? आपणच होतो ना, आपणच होतो. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये अल्बम सारख्या गोळ्या कुठेही मिळाल्या नव्हत्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये. त्यावेळेला सगळ्यात जर पूर्ण माझ्या मतदारसंघामध्ये जर गोळ्या कोणी आणून दिल्या असतील तर ते हैदराबाद पासून भास्कर जाधवने आणून दिलेले. घराघरामध्ये तुम्हाला अन्नधान्य, घराघरामध्ये कपडा लागता. मुंबईमध्ये आपण एक सेल उभा केला, मुंबईकरांच्या मदतीला केला होता की नाही केला होता? तुम्ही गावागावामध्ये कुंपणं घातलीत आणि मुंबईकरांनी पुणेकरांनी इथे येऊ नये. भारतीय जनता पार्टीने माझ्या टीकेची झोड उठवली की भास्कर जाधवला माणसं मेली तरी चालतील पण त्याला मतं पाहिजेत म्हणून तो इथं चाकरमानी आणतोय. कशेडीच्या घाटामध्ये 2-2 3-3 दिवस पोरं अडकून रडत पडत होती, महाबळेश्वरच्या घाटामध्ये पडत होती, कुंभारलीच्या घाटामध्ये पडत होती. तुमचे फोन येत होते, रात्री अपरात्री धावत जात होता तो भास्कर जाधवच जात होता, हे लक्षात ठेवा. हे सगळं वाया जाणार आहे, हे सगळं वाया जाणार आहे. विकास कामांचा तर आपण एवढा प्रचंड अशा पद्धतीचा डोंगर उभा केलाय, तो वाया जाणार आहे. आणि एवढंच काय, मी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला सांगतो की जिला काही लोक इथे येऊन सुसंस्कृत पार्टी, सभ्य पार्टी, स्वच्छ पार्टी अशा पद्धतीची बिरावदळी दिली, त्यांनी 16 फेब्रुवारीला या इथं चिपळूण आपल्या गुहागरमध्ये सभा घेतली तळीवर. ऐकलीत का नाही ऐकलीत? ऐकलीत ना? विश्वगुरूचा एवढा मोठा फोटो, पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह, पक्षाचा पदाधिकारी, काय भाषण केली. माझं तर म्हणणं आहे, माझ्या महिला भगिनींच्या प्रत्येकीच्या मोबाईलमध्ये ती क्लिप आहे, क्लिप आहे, घराघरात ती महिलांना ऐकवा. आणि भारतीय जनता पार्टीचा सरळ सरळ उमेदवार नसला तरी भारतीय जनता पार्टीला हा उमेदवार समर्थन करणार आहे, म्हणून एकाही महिलेने याला मतदान देता कामा नये अशा प्रकारचा प्रचार सुरू करा, अशा प्रकारचा प्रचार सुरू करा. कशाची भीती बाळगताय, कशाला काळजी करताय, कोण आहे इथं? काही चिंता करायची गरज नाही तुम्हाला जरा सुद्धा. मी आज सांगतो तुम्हाला, फक्त मात्र एक अतिशय जबाबदारीचं काम तुम्हाला करायचं आहे. भाषणाकरता मुद्दे अनेक आहेत आणि भाषणाकरता मुद्दे भास्कर जाधवला काही कमी पडत नाही, काहीच कमी पडत नाही. परंतु मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, ही निवडणूक कोणा एका व्यक्तीची नाहीये, हे आता सर्वांना माहित आहे. देश वाचवण्याची निवडणूक आहे, लोकशाही वाचवण्याची निवडणूक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्याची निवडणूक आहे आणि सरळ सरळ पक्ष चोरणाऱ्यांना जेलमध्ये घालण्याची ही निवडणूक आहे. जेलमध्ये या चोरांना आतमध्ये घालायचं आहे. सांगा तुम्ही, शिवसेना पक्ष कोणाचा? कोणाचा पक्ष? बाळासाहेब ठाकरेंचा ना, त्या एकनाथ शिंदेला दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा?
पवार साहेबांचा ना, त्या अजित पवारला दिला. त्या अजित पवारला काय चाललंय काय? सावध राहा. आज खारवी समाजाबाबतीत विस्ताराने मी बोलणार आहे वेळेश्वरला, पण आयुष्यभर इतक्या पिढ्या तुमच्या घराखालच्या जमिनी तुमच्या नावावर नव्हत्या, तुमच्या नावावर नव्हत्या. पण विधानसभेमध्ये संघर्ष करून करून त्या घराखालच्या जमिनी आज तुमच्या नावावर करण्याचं काम तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून भास्कर जाधवनी केलेलं आहे. उद्या कुणीही म्हणायचं की ह्या जमिनी माझ्या, हे घर माझं, असा सुद्धा कायदा वागायला मागं पुढे बघणार नाही. घराघरापर्यंत हे संकट आता येऊन ठेपलंय. कुळ कायद्यामुळं कुणबी समाजाच्या नावावर जमिनी झाल्या. उद्या एका लेखणीच्या फटकाऱ्या सरश्या त्या निघून जायला सुद्धा वेळ लागणार नाही. आज टिंगल टवाळी चालले कुणबी समाजाची म्हणा किंवा ते नाचे खेळे वगैरे करणाऱ्या लोकांची टिंगल टवाळी चालले आणि इथे येऊन मोठ्या तोंडानं त्या ठिकाणी मतं मागण्याचं काम सुद्धा चाललंय. बुद्धिभ्रंश केला जाईल, मला माहित आहे. काही लोक इथे येतात आणि सांगतात आम्ही भास्कर जाधवांच्या बरोबरच आहोत, भास्कर जाधवांच्या बरोबर. बघा, ही भास्कर जाधवांची निशाणी घड्याळ आहे. शिवसैनिकांना आणि तुम्हा मतदारांना वाटते तेवढं हे निवडणुकीचं तंत्र सोपं नाहीये, हे लक्षात घ्या. वर्षानुवर्ष लोकांच्या मनावर धनुष्यबाण ही निशाणी बिंबलेली आहे, वर्षानुवर्ष. आणि या मतदारसंघामध्ये घराघरामध्ये आम्ही घड्याळ ही निशाणी बिंबवलेली आहे, आम्ही घड्याळ ही निशाणी बिंबवलेली आहे. मी ज्या वेळेला या मतदारसंघामध्ये पाऊल ठेवलं तेव्हा काय होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अवस्था, काय होती काय? पण प्रत्येक निवडणूक आपण जिंकली, कारण आपण घराघरामध्ये निशाणी पोचवली. मी परवा मुळे भाऊ रस्त्यानं चाललो होतो, 3-4 महिला डोक्यावर भाऱ्या घेऊन लाकडाच्या चालल्या होत्या नेत्रा ठाकूरच्या वरच्या माळावरून. मला ती सवय आहे घाणेरडी. आता पण मी दत्त एजन्सीच्या सिमेंटच्या समोर 20, 22, 23 कामगार बसले होते. त्या प्रत्येक ठिकाणी विचार उभा राहिलो, प्रत्येकाचं नाव विचारलं, गाव विचारलं, कोणाला मतदान करणार विचारलं, तसं आम्ही त्या महिलांना विचारलं. म्हटलं उतरा भाऱ्या, आम्ही तुमच्या भाऱ्या डोक्यावर चढवायला मदत करतो, आम्ही मदत करतो. आम्ही बसलो, आमच्याकडे पाण्याच्या बाटल्या होत्या, आम्ही त्यांना पाण्याच्या बाटल्या दिल्या आणि त्यांना विचारलं, निवडणूक आली बाय, माहितीये ना तुम्हाला? हो म्हणजे काय बाबांनो, माहितीये म्हणजे काय, निवडणूक आलीच. मग मत कोणाला देणार? मत कोणाला म्हणजे काय, तुम्हाला. तुमच्याशिवाय काय आम्ही विसरले नाही काय कोणाला? तुम्ही काय काय आमच्यासाठी केलं हो? मला म्हणजे कोणाला? तुम्हालाच. म्हटलं मी नाही, उमेदवार उभा आहे, उमेदवार गीते साहेब उभे आहेत, तर आम्हाला माहित नाही, आम्ही तुम्हाला मतं देणार आहोत. बरं जाऊ दे, माझी निशाणी काय? घड्याळ.
हे म्हटलं बाई तुला कोणी सांगितलं? कालच आलं होतं तुमचं नाव घेऊन. मुळे भाऊना म्हटलं बघा हा धोका आहे, आपण इकडे सभा करत बसू आणि ते भाजपवाले मागच्या दरवाजात चोर कधी शिरतील, कारण चोऱ्यांची सवय लागलेलीच आहे त्यांना, कधी शिरतील आणि कधी खोटं सांगतील. तो आमच्या एक कापसाळचा नेता व राष्ट्रवादी काँग्रेसचा, तो माझ्या चिपळूण तालुक्यामध्ये फिरतोय आणि सांगतोय भास्कर रावांनीच आम्हाला पाठवलंय, आम्ही तुम्हाला शब्द देतो की पुढच्या वेळेला आम्ही सगळे भास्कररावांना मदत करणार आहोत. गेल्या वेळेला भास्कररावांनी तटकरेंचा प्रचार केला, आता त्यांनाच मदत करा. निशाणी तीच आहे. निशाणी समाचार घेईन मी, मला वेळ मिळाला सभा घ्यायला तर. निशाणी तीच आहे. तुमच्या समोर खूप मोठं संकट आहे, म्हणजे खूप मोठं आव्हान आहे, समजू नका, इतक्या हलक्यात निवडणुका घेऊ नका. आज परिचित झालेली लोकांच्या तोंडातोंडामध्ये बसलेली धनुष्यबाणी निशाणी आपली नाहीये. निशाणी ही आपली काय आहे? मशाल आहे. आज मला माहित नाही सचिनभाई तिथं काय तुम्हाला निवडणुकीची डेमो मशीन उपलब्ध करून देणार आहे की नाही मला माहित नाही, कारण सगळी यंत्रणा त्यांच्याकडेच आहे, जिल्हा प्रमुखांच्याकडेच आहे. काय काय ठेवलंय घरात मला माहित नाही. आणि म्हणून ती डेमो मशीन आणली नसतील तर माझ्या वेळची डेमो मशीन सगळी बाहेर काढा. प्रत्येकाला 2-2 4-4 डेमो मशीन आपण देऊन ठेवलेली आहेत का बऱ्याच जणांच्याकडे नाही, ती काढा. त्याच्यावर गीते साहेबांचं नाव, तुम्हाला गंमत सांगतो की गीते साहेबांचा साधर्म्य नावचा उमेदवार एक आहे आणि त्याची निशाणी दिली चिमणी. चिमणीच दिली ना राऊत साहेबांना दिली ना, चिमणी कोणाला तरी दिली, पण राऊत साहेबांना आमच्या विनायक राऊतांना चिमणी दिली. बघा काय धोका आहे तो. मला माहित नाही यांच्याकडे काय निवेदन दिले ती. ते मशीन काढा, घराघरामध्ये जा, पत्रक तुमच्याकडे आहेत की नाही मला माहित नाही, आणि म्हणून घराघरापर्यंत जा, नुसत्या मिटिंगा वगैरे देखाव्याला करू नका. आणि घराघरासमोर जाऊन ते मशीन समोर ठेवा. मशीन नाही मिळाली तर आजकाल काही तुम्हाला तयार करता येतं कॉम्प्युटरवर, ते कॉम्प्युटरवर तयार करा. मित्रांनो, युवा सेनेचा अधिक आमचा कुठे गेला तालुका अध्यक्ष? अरे राज कुठे गेला? काय झालं माझ्या भाषणाच्या मागे स्पीकर चालू आहे की काय? युवा सेनेचं हे काम आहे, माझ्या महिला भगिनींचं हे काम आहे. घराघरामध्ये जा. किती एक नंबरला तुम्ही किती नंबरला? एक नंबरलाच गीते साहेब असतील. त्यांच्या समोरची मशाल, त्या मशालींमध्ये सुद्धा गंमत झाली, हे कोण तुम्हाला सांगतं की नाही मला माहित नाही. पहिली गोल मशाल दिली होती, आता मुद्दामून वेगळी वेगळी मशाल दिली आहे. तुम्ही तर म्हणाल ती मशाल होती, मग आता ही निवडणूक म्हणजे बॅलेट पेपरवर ही कुठली आली दुसरी? सावध राहा. त्या मशाली समोरचं एक एक बटन दाबायची प्रॅक्टिस घ्या.
आता अशा भावात राहू नका. आम्ही काय नेहमी निवडणुका लढतो, आम्हाला काय नवीन आहे? हे लय नवीन आहे. भाजपवाल्यांसारखे कूटनीतीवाले नाहीये. राडा झाला चिपळूणमध्ये आणि लोक लिहितात गुहागरमध्ये, म्हणजे राडा संस्कृती इथं आली. काय त्यांचे डोळे फुटले होते की कान काय झालं मला माहित नाही. या गुहागरमध्ये कोणाबद्दल एक अपशब्द आम्ही कधी वापरलेला नाही. वापरला एक शब्द? माझी भाषणं जहाला आहेत, पण कोणाच्या आईबद्दल, कोणाच्या बहिणीबद्दल, कोणाच्या सुनेबद्दल, कोणाच्या लेकीबद्दल वाईट बोललेलं भास्कर जाधव कधी बघितलं तुम्ही? ऐकलात कधी? ऐकलात? भाषणं जहाला आहे, पण लिहायचं काय की चिपळूणची राडा संस्कृती गुहागरमध्ये आली आणि नातूंनी कशी संस्कार जपले. काय जपले नातूंनी संस्कार? काय जपले काय? दुसऱ्याच्या आई बहिणीबद्दल, दुसऱ्या पक्ष नेतृत्वाच्या पत्नीबद्दल, आईबद्दल, त्यांच्या मुलाबद्दल इतक्या घाणेरड्या शब्दामध्ये बोलतात, त्याचं समर्थन नातू करतात, त्याचं समर्थन भाजपाचे जिल्हाध्यक्ष करतात, त्याचं समर्थन भाजपाचे तालुका अध्यक्ष करतात. हे संस्कार, ही सज्जन पार्टी, हे सभ्य पार्टी. परंतु लोकांना खोटं कसं भासवायचं, खोटं कसं सांगायचं, तो लेख लिहिल्यापासून मी वाट बघत होतो गुहागरमध्ये माझी सभा कधी होती. असे बदमाश लोक असतात. या बदमाश लोकांनी खऱ्या अर्थाने ही लोकशाही नासवलेली आहे. या बदमाश लोकांनी या देशाची संस्कृती, संस्कार नासवलेले आहेत. जाती धर्मामध्ये दंगली घडवून आपल्या राजकीय पोळ्या यांनी भरलेल्या आहेत. रामाचं सांगतील, मला माहित आहे या मतदारसंघात नाही, ते बाकी सगळं सोडा, परंतु मोदीजींनी राम मंदिर बांधलं की नाही? मग आपण लगेच बांधले, बोलाल ना. आणि म्हणून तरी विचार करायला हवा. असं बोलतील की नाही? बोलतील ना? काय तुम्हाला वाटतंय भाजपवाल्यांनी राम मंदिर बांधलं? चोर हे, रामाची दिलेली जमीन चोरली, रामाच्या नावानं जमा केलेल्या विटा चोरल्या, रामाच्या नावानं जमा केलेला निधी यांनी हडप केला. ही सगळी प्रकरणं आता बाहेर येत आहेत. आणि या प्रत्यक्षपणे राम मंदिर पूर्ण झालेलंच नाही. तुमच्या गावागावामध्ये छोटी छोटी मंदिर आहे, देवळाचा घुमट बांधल्याशिवाय देवळाचं कधी उद्घाटन तुम्ही केलं काय? राम मंदिराचा घुमट तयार झालाय? झालाय नाही झालेला. तुम्ही तुमच्या गावागावामधून प्रभू रामचंद्र मध्ये एका बाजूला सीतामाई आणि दुसऱ्या बाजूला लक्ष्मण, याच्याशिवाय राम मंदिर कधी बघितलंय? समोर पायाशी मारुती बसलेला का बघितलात की नाही? पण हे काय, राम मंदिर, राम याची मूर्ती एवढीशी, ती म्हणायचं बाल्यावस्थेतली राम मंदिराची मूर्ती आहे. एवढे मोठे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या हाताला रामानं धरलंय आणि राम देवळात चाललाय. तिच्या आईला म्हणजे रामापेक्षा मोठा कोण? चालेल तुम्हाला? अरे राम, राम आमचं मतदान देणारा ATM card नाही, तर राम आमच्या हृदयामध्ये आहे. ज्या पद्धतीने हनुमंताने आपल्या छातीचे दोन भाग केले आणि प्रभू रामचंद्र आम्हाला दाखवला, तो प्रभू रामचंद्र आमचा आहे, तो प्रभू रामचंद्र आमचा आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या तुम्हाला फसवतील, त्यापेक्षा तुम्ही कामं आपली केलेली आहेत, फक्त निशाणी घराघरापर्यंत पोहोचवण्याकरता म्हणून सर्वांनी प्रयत्न करा. मुंबईकर आणण्याच्या याद्या ह्या आपल्या नेहमीच तयार असते आहेत, त्या ह्या तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांच्याकडे द्या, त्यांना इथं आणा. कारण इथं मतदान जास्त जेवढं होईल त्याच्या 70% मतदान आपल्याला होईल. मतदान होईल त्याच्या, मी काय म्हणतोय, मतदान होईल त्याच्या 70% किमान मतदान हे आपल्यालाच होईल, हा विश्वास मी या ठिकाणी देतो. आणि ज्यांनी कोणी हे संभ्रम पसरवायचा प्रयत्न केला आहे त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की मी भास्कर जाधव आहे. आज पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय. आठवण करा, ज्यावेळेला शिवसेना फुटली तेव्हा पहिली डारकाळी मीच फोडली, मी फोडली ना, तुम्हाला अभिमान वाटेल. संजय राऊत जेलमध्ये गेले, संजय राऊत जेलमध्ये गेल्यानंतर जे कोणी 4-2 नेते पाहिजे, मी तेव्हा नेता नव्हतो, मी सामान्य आमदारच होतो, पण जे कोणी 4-2 नेते उतरले त्याच्यामध्ये आघाडीवर तुमचा भास्कर जाधव मैदानात होता. त्यामुळे हे जाणीवपूर्वक मला बदनाम करण्याचं काही षडयंत्र आहे, याला मी तर ढुंकून किंमत देत नाही, कवडीची किंमत देत नाही. मी तर फार उलट्या खोपडीचा माणूस आहे. कोण असं बोला तर हो असं जा कर, काय करायचंय तर मला माहिती आहे, माझ्या रामरगाड्यासमोर कधीच कोण टिकत नाही, कोणीच टिकत नाही. आणि माझ्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही नूरभाई तुम्ही बघितलेला आहे, माझा एकदा फॉर्म म्हणून भरला की मी प्रचारला कधी बाहेर पडत नाही, पडतो शेवटचे 2-4 दिवस माझे. पण आता काय झाली अडचण की माझ्याकडे दिवसच नाहीये. मला पुण्यामध्ये जायचंय, मला म्हाडामध्ये जायचंय, 2 तारखेला मला त्या ह्याच्यामध्ये जायचं आहे, हातकणंगल्यामध्ये जायचंय. मी शेवटी आता पक्षाला आज विनंती करणार आहे की ह्यातले काही दिवस रद्द करा, पुन्हा एकदा शेवटच्या टप्प्यामध्ये मी तुमच्याकडे येईन. पण एवढं मात्र सांगून ठेवतो, दिलेली जबाबदारी प्रत्येकाला गावागावाची वाडी वाडीची जबाबदारी दिली आहे, त्याच्यामध्ये जर डावं उजवं काही जर केलं तर गाठ भास्कर जाधवशी आहे. एवढंच फक्त सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.